नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
तर 23 तारखेला सुद्धा पाऊस आहे अनेक ठिकाणी, पण जे काही 24 आणि 25 वरती आपण जास्त भर सांगितलेलं आहे मागच्या 4-5 दिवसापासून, तर ह्या 24-25ला सुद्धा चित्र थोडं बदलणार आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा, धुळे, जळगाव, खानदेशकडे देखील पावसाची मजल वाढताना आपल्याला यामध्ये दिसते. व्हिडिओला तर सुरुवात करणारच आहे, पण सुरुवाती अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टीकडे देखील आपल्याला टाळलं जाणार नाही. त्या गोष्टी देखील तुम्ही शांतचित्तेने ऐकायच्या आहेत. त्या म्हणजे अमेरिकेचं षडयंत्र, आपण त्याला षडयंत्रच म्हणणार, हार्प तंत्रज्ञान. या हार्प तंत्रज्ञानाचा याच्यामध्ये मी मागे उल्लेख केला, काहीतरी मोठा हात आहे ज्यामुळे लानिना अजूनही 2 महिने लानिना शांत होत नाहीये. त्यामुळे जे काही पॅसिफिक महासागराकडनं बंगालच्या उपसागरात पाठवलं जाणारं जे काही बाष्प आहे ते बाष्प मोठ्या संख्येनं आशिया खंडाकडे येत आहे. त्यामुळे भारतावरती याचा अनेक ठिकाणी परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. साहजिकच आहे, दक्षिण भारत हा अजून 20 ते 25 दिवस परेशान राहणार आहे. त्यात महाराष्ट्राच्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फटका देखील बसणार आहे. मित्रांनो, हा जरी पाऊस आपण पाहिलाय 26 तारखेपर्यंत आहे, पण यानंतर सुद्धा तो कमीत कमी हा ऑक्टोबर पूर्णच करायचा अंदाज दिसतोय. या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शासकीय हवामान खात्याला सुद्धा माहिती आहेत, आपल्या शासनाला देखील माहिती आहेत, पण यावरती कोणीही पाठपुरावा करायला दिसत नाहीये. तर चला आता पुढची परिस्थिती बघूयात. आज संध्याकाळी सुद्धा म्हणजे 22 ऑक्टोबरची संध्याकाळ साक्री धुळे परिसरात मुसळधार पाऊस काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं राहील आणि हे असं चित्र भाग बदलत पद्धतीनं उद्या सुद्धा 23 ऑक्टोबरला आहे. त्यामध्ये सगळ्यात बळीचा बकरा बनतोय हुबळी कर्नाटकचे अनेक जिल्हे अतिवृष्टीत महाराष्ट्रामध्ये जे झालंय ओला दुष्काळ, तर ह्या भागांना देखील तो पाहायला मिळणार आहे. कर्नाटकमध्ये जवळपास 90% कर्नाटक उद्यापासून म्हणजे 22 ते 23, 24 पर्यंत अतिवृष्टीच्या रडारवरती येतो आहे. त्याचे पडसाद पुणे परिसर, अहिल्यानगर, जामखेड, कर्जत, त्याबरोबर तुळजापूर सध्या चालू आहे अनेक ठिकाणी, तर उद्या सुद्धा 23 ऑक्टोबरला तो चालू असणार आहे. धाराशिव पट्टा देखील उद्या आहेच.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत.
त्यानंतर परिस्थिती बीड जिल्ह्याची सुद्धा उद्या म्हणजे 23 तारखेला बिकट होणार आहे. 23 तारखेची पाऊस सुद्धा या भागात आहे. परभणीसह अनेक भागांमध्ये, जालन्यामध्ये सुद्धा त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरला 23 तारखेचा पाऊस भाग बदलत पद्धतीने राहील, पण 24-25चा पाऊस मात्र सार्वत्रिक पावसाळ्यासारखा बरसणार आहे. या पद्धतीची पूर्वकल्पना तुम्हाला आपल्याला मागेच दिलेली आहे. मित्रांनो, थंडी संदर्भात जरी आज बोलायचं झालं तर थंडी संदर्भात बोलणार काय, 4-5 दिवस सकाळ संध्याकाळ थंडी मागच्या वेळेस आठवडाभर कायम राहिली, पण त्यानंतर थंडी म्हणावी अशी पडली नाहीये. अजूनही हा पाऊस गेल्याच्या नंतर थंडी येईल सुद्धा, ज्याची वाट आपण 27-28ला पाहू शकतो, पण ती थंडी सुद्धा सकाळ संध्याकाळचीच राहील. त्यानंतर ती किती दिवस टिकेल याचा अंदाज मात्र मॉडेलनुसार हार्प तंत्रज्ञानामुळे किंवा बंगालच्या उपसागरात असलेल्या बाष्पामुळे तो लागत नाही, कारण की ही परिस्थिती कुठल्याही परिस्थितीला तोड देऊ शकते आणि परत महाराष्ट्रावरती नोव्हेंबर महिन्यात सुद्धा 3 ते 4 टप्प्यामध्ये पाऊस येण्याचा अंदाज परत एकदा आहेच. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
तर बघा, 23 ऑक्टोबरचा पाऊस कुठे राहू शकतो आणि कोणत्या भागांमध्ये राहू शकतो, म्हणजे उद्याच्या पावसासंदर्भात सकाळपासून ढगाळलेली परिस्थिती, वारे पूर्व पश्चिम जोराने वाहतील दुपारपर्यंत 2:30-3 वाजेपर्यंत आणि ह्या जोराने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये ढग मात्र त्याच ताकदीने येतील. रात्रीच्या वेळेला किंवा दिवस मावळत्याच्या वेळेला जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर, अंबड परिसरासह गोलापांगरीपर्यंत, तर इकडे बुलढाण्याच्या देऊळगाव राजापर्यंत काही ठिकाणी, तर लोणार परिसरात मोजक्या ठिकाणी पाऊस मात्र राहणारच आहे. 23 ऑक्टोबरचा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आगमन करतोय. लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या बऱ्याच भागांमध्ये हा पाऊस आगमन करणार आहे. मित्रांनो, धाराशिव पट्टा तेच पुणे पट्टा सुद्धा उद्या झोडपून काढण्याचा अंदाज आहे. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, मुंबईला सुद्धा ह्या पावसाचं थैमान 23 ऑक्टोबरच्या संध्याकाळपर्यंत नक्की पाहायला मिळेल. हा पाऊस जरी आपल्याला अवकाळी वाटत असला तर याच्यामध्ये वारं काहूर देखील राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 24 तारीख काय पराक्रम करते याबद्दल देखील आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं राहील. 24 तारखेला वाऱ्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर नॉर्मली काम करेल, पण याच्यामध्ये मुसळधार पावसाचे रडार येणार आहेत पैठण, गंगापूर आणि वैजापूर. याचबरोबर अहिल्यानगरचे दक्षिणेकडील सारोळा, कर्जत, श्रीगोंदा परिसर देखील या पावसाच्या रडार होतील. सोलापूरला मात्र पुन्हा अतिवृष्टीचा इशारा 24 तारखेला परत आपण देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की ह्या तारखेला या ठिकाणी LP pressure नावाचं एक सिस्टम या सुद्धा भागात अचानक निर्माण होण्याची शक्यता आहे. जवळपास सोलापूरला अनेक शेतकऱ्यांनी फोन केला होता की आम्हाला थोडा पाण्याची आवश्यकता आहे, ते थोडं नाहीये, अति मुसळधार पावसाची नोंद होईल. मी विदर्भात आणि खानदेशच्या जिल्ह्यांकडे येतोय, पण जसा तारीख आहे तसं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सोलापूर याच भागाबरोबर लातूर, निलंगा पट्ट्यासह अंबाजोगाई, केज, परळी, उदगीर, शिरूर अनंतपाल, अहमदपूर परिसराचा समावेश आहे. तर पण या परिस्थितीनुसार नांदेड सुद्धा जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये, सॉरी सर्व तालुक्यांमध्ये आपला प्रभाव टाकतो आहे. जालन्याला 24 तारीख दुपारनंतर पावसाची राहील. 24 आणि 25 ला कापूस वेचणी शेतकऱ्यांना अडचणीत आणू शकते, म्हणजे कापसाचे भोतं भिजणं किंवा शेतकऱ्यांच्या
पिकांवरती त्याचा परिणाम होणं साहजिकच आहे. छत्रपती संभाजीनगर ते नाशिक, वैजापूर, धुळ्याचा साक्रीकडील भाग देखील पावसाच्या रडारवरती आहे. याचबरोबर आपण अनेक भागांचा जर समावेश पावसाच्या रडारवरती जर सांगायला लागलो तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण की चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, वर्धा जिल्हा, वाशिम जिल्हा सुद्धा याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश होत आपल्या जळगाव धुळ्याकडे देखील हा मजल मारतोय. सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ह्या 2 दिवसामध्ये म्हणावं असं तर 3-4 दिवसामध्ये महाराष्ट्रातला मराठवाडा हा 80% पार होण्याचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र जवळपास 85% व्याप्ती ही पूर्ण होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर धुळेसह नंदुरबार जिल्ह्याची व्याप्ती 60 ते 40% आसपास, म्हणजे पावसाळ्यात कसं धरसोड करते त्या पद्धतीचं होण्याचा अंदाज आहे. आणि याच परिस्थितीला परत चालना देणारी तारीख असेल ती म्हणजे 25 तारीख. एकंदरीत अकोला अमरावतीची तहान भागवणारा म्हणजे या अवकाळीचा प्रधार असणारा हा जिल्हे आता 25 तारखेला वाढतील. म्हणजे पहिल्या दिवशी 24ला 23ला तर काही ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात सांगितलंच आहे, पण 24 आणि 25 अशा तारखा आहेत महाराष्ट्रातला जो काही सप्टेंबर किंवा ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जसा पाऊस झाला होता, ठीक आहे, त्यावेळेस महाप्रलय किंवा जलप्रलय परिस्थिती झाली असेल, यावेळेस तसे अपवाद काही मोजक्या भागामध्ये घडतीलच, पण या पावसामध्ये व्याप्ती ही खूप आहे आणि याच व्याप्तीचा आपण उल्लेख मागील व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस केलाय, पण बऱ्याचशा चुकीच्या कमेंट मारणाऱ्याने त्याला उत्तर असं दिलंय की आता तुम्ही शांत झोपा, तुमचे धंदे बंद करा, तुम्ही अंदाज सांगणं सोडून द्या, जूनपर्यंत शांत राहा. अरे बहादरा, या पावसाची पूर्वकल्पना देणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्याचं शेत, ज्या शेतकऱ्याची पेरणी, दुबार पेरणीचं संकट येऊ नये म्हणून या गोष्टीची पूर्वकल्पना देणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्याला कापूस मजूर मिळवून जर आणता येत असेल घरामध्ये त्याला पूर्वकल्पना देण्याची गरज आहे. ज्या शेतकऱ्यांना दुबार पेरणी करण्याची ताकद नाहीये त्याला थांबवणं सुद्धा या गोष्टीमध्ये आम्ही समर्थ आहोत. कुणाच्या 4-2 कमेंटमुळे अंदाज थांबवणारा तोडकर नाहीये आणि महाराष्ट्रात हवामानाचा भ्रष्टाचार आपण मिटवण्यासाठी याच गोष्टीसाठी इथे आलेलो आहोत. आणि एक गोष्ट सांगतोय मित्रा, चुकीची कमेंट अगोदर करण्या अगोदर कुठल्याही कंपनीला, कुठल्याही बोगस कंपनीला आपण अजूनही झोपलो नाहीयेत आणि त्यापेक्षा वरती जाऊन सांगायचं म्हटलं तर झोपणारही नाहीये. आणि आपण शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना एक करण्याचा प्रयत्न देखील जोपर्यंत श्वास आहे, जोपर्यंत छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत देखील करत राहणार आहे. तर आता वळूयात 25 तारखेबद्दल. 25 तारखेला जवळपास महाराष्ट्रातले एकंदरीत सर्वच जिल्हे पावसाच्या रडारवरती येत आहेत.
तर बघा 25 तारीख आपण खानदेशातल्या नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरकडे देखील सांगतोय. बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कमी अधिक प्रमाणात व्याप्तीचा विषय घेत हा पाऊस नक्की असणार आहे. लातूर, बीड, अंबाजोगाई पासून ते केज, धारूर, निलंगा ते लोहारा खुर्दपर्यंत ह्या पावसाची मजल 25 तारखेपर्यंत आणखीन ठिकाणी आहे. अकोला, अमरावतीच्या अनेक भागातल्या शेतकऱ्यांना पेंडवणी किंवा दमदार पावसामुळे आणखीन ठिकाणी जीवदान मिळेल. त्यानंतर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळसह पाऊस धुवाधार बरसण्याचा अंदाज भाग बदलत पद्धतीनं नक्की आहे. नांदेडसह लातूरची व्याप्ती देखील वाढते आहे. एकंदरीत महाराष्ट्र 80% पेक्षाही व्याप्तीच्या रडारवरती येतो आहे. तर ही परिस्थिती जर बघितली मित्रांनो, कमी अधिक प्रमाणात 28 ते 29 ऑक्टोबर पर्यंत टिकून राहणार आहे. 26 तारखेनंतर पाऊस 1-2 दिवसाचा जोर ओसरून घेईल, त्यातही स्थानिक वातावरणासारखा पाऊस राहील जसा आज 22 तारखेला झालाय, तर त्यानंतर सुद्धा तो 27-28ला कमी राहील, पण तिथून पुढे सुद्धा पाऊस आपला प्रभाव टाकतो आहे. त्यामुळे 28 तारखेपर्यंत महाराष्ट्रातलं चक्रीवादळाचं वातावरण आणि हार्प तंत्रज्ञानाचं षडयंत्र हे महाराष्ट्रातून निघून जाईल असा अंदाज दिसत नाही. त्यामुळे नोव्हेंबर आणि कदाचित डिसेंबर सुद्धा महाराष्ट्रामध्ये दोन दोन टप्प्यामध्ये का होईना पावसाचे रडार बनतात. यामुळेच महाराष्ट्रातल्या थंडीला, WDच्या थंडीला सुद्धा त्याने एमपीतच रोखलं आहे. महाराष्ट्रात येण्यापासून एमपीच्या थंडीमध्ये तिथेच त्याने जिरवलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आणि व्ह्यू जर सांगायचा म्हटलं की निसर्ग आपल्या मनाप्रमाणे किंवा निसर्गाचा जो काही मेन समतोल आहे तो आता पहिल्यासारखा राहिलेला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण जर विचार केला मित्रांनो, ही गोष्ट लाईव्हच्या माध्यमातून पोट तिडकीनं तुम्हाला समजावी असेल तर महाराष्ट्रात तोडकर हवामान अंदाज म्हणजे वैयक्तिक मी याशिवाय तुम्हाला इतकं सविस्तर कोणी सांगणार नाहीये. हा माझा वैयक्तिक प्रचार नाहीये, तुम्ही बघताय मी फेस टू फेस तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या गोष्टी सांगतोय. आता एक थोडक्यामध्ये मला थोड्या गोष्टी बोलू द्या, तुमच्या कमेंटकडे मी लगेच ताबडतोब बोलतोय. तर लक्षात घ्या, मी सुरुवातीपासून सगळ्या जिल्ह्यांची माहिती सांगितली, त्यांच्या तारखा पण सांगितल्या, तुम्ही लेट आला असाल त्यामुळे थोडक्यात सांगतो की 23 तारखेचा पाऊस दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये स्थानिक वातावरणासारखा बरसेल. पण 24 आणि 25, 24 तरी कमी अधिक प्रमाणात व्याप्ती आहे, पण 25ला तुम्हाला कामं करता येणार नाहीये. त्यामुळे 24 आणि 25 अनेक ठिकाणी, काही ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी लागत होतं त्यांना तो दिलासा देईल आणि काही ठिकाणी त्याचं नुकसान करण्याची पद्धत आता या 2-4 दिवसात तर बरीच झाली, पण ह्या 25 तारखेला ही जास्त प्रमाणात आहे आणि पाऊस ऑक्टोबर पूर्णच करायचा अंदाज दिसतोय, राहिले साले हे 6-7 दिवस तरी. तर अशा प्रकारचं षडयंत्र आहे जो काही विशाखापट्टणम पासून ते उत्तरेकडील जे काही पश्चिमी बंगाल, इकडे ओडिसा, तेलंगणाच्या पलीकडची जी काही बाजू आहे तिकडनं परत MP मध्ये प्रभाव टाकेल. MPच्या बुरहानपूर, MPच्या उत्तरेकडील भागामध्ये सुद्धा तो पाऊस अतिशय वाईट पद्धतीनं बरसणार आहे. त्यामुळे तो पाऊस WD कडनं परत रिटर्न महाराष्ट्राकडे आणला जाईल. त्यामुळे तारीख 28 पर्यंत गुंतली जाऊ शकते आणि याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आयुष्यावरती, शेतकऱ्यांच्या शेतमालावरती होईल. त्यामुळे निराशा किंवा निराशामधनं आपल्या मनात येणारे वाईट विचार हे बिलकुल काढून टाका. तोडकर हवामान अंदाजकडे तुमच्या समस्या बिलकुल पाठवा. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, शेतकरी समृद्धी मिशन बद्दल मला फक्त एकच मिनिटं बोलू द्या की शेतकरी समृद्धी मिशन भलेही राजकारणी लोकांसाठी आपल्याला टार्गेट ठरत असेल, शेतकरी समृद्धी मिशन आपण त्या लोकांसाठी बनवलेलं आहे की शेतकऱ्यांच्या हितांसाठी, शेतकऱ्यांच्या महत्वाकांक्षेसाठी, शेतकऱ्यांचं आयुष्य समृद्ध व्हावं म्हणून आपण शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन बनवला आहे. आणि तो जो काही शेतकरी कदरलेला आहे, जो काही शेतकरी ह्या व्यवस्थेला उत्तर देण्याचा विचार करतोय, मला तोच शेतकरी पाहिजे. आणि त्या शेतकऱ्यांसाठी आपण प्रत्येक तालुक्याच्या, प्रत्येक जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्याला ही सगळी गोष्ट आपण एकत्रित आणून 1 लाख जरी लोक झाली ना तरी 1 लाख लोक अख्खा भारत सुधरवू शकतात. ही ताकद शेतकरी समृद्धी मिशनची आहे. 2 वर्षापासून शेतकरी समृद्धी मिशन बद्दल पोट तिडकीने सांगतोय, पण तुमच्या डोक्यामध्ये भुस्सा भरलाय, तो निघत नाहीये. आता झेडपीच्या इलेक्शन आले लागले, तुम्हीच त्यांच्या नादी लागायला. हे गोष्टी सुधरा, कुठेतरी ह्या गोष्टीला वेगळं वळण येऊ द्या. आपली जात शेतकरी आहे, तिला तुम्ही जपा, एवढंच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. आता मी तुम्हाला तुमच्या कमेंटला उत्तर देईल. शिरसाट मिसाळ सर नक्कीच लक्ष देत नाही, पण उत्तर मात्र दिलेलं पाहिजे. तुमच्या शेताशेजारी कोणी जर बांध कोरत असेल, जाऊ द्या, थोडासाच कोरलाय, पुन्हा तो कोरला, थोडा थोडासा कोरलाय, पण तुम्ही ते लक्ष नाही दिलं तर ज्यावेळेस तुमच्या लेकराबाळांचे भांडणं होते ना, ते तुम्हाला महागात पडतील. त्यामुळे थोडी गोष्ट थोडी नसते, ती तिथेच मिटवली पाहिजे. सर नाशिकमध्ये संदीप पाटील सर पाऊस पुन्हा आहे नाशिक जिल्ह्याला उद्या काही ठिकाणी, तर 24-25ला बऱ्याच ठिकाणी तो पाऊस आहे. 24 तारीख खूप मोठी आहे. बीड जिल्ह्याला उद्या पण पाऊस आहे, पुढचे 4 दिवस पावसाचेच असतील. वाशिमला सुद्धा 24 आणि 25 मोठे आहे, 23 तारखेला भाग बदलत पद्धतीने राहील. चला घ्या कमेंट, तुमच्या कमेंट होते, सगळ्यांनी कमेंट करा असं काही नाही. सांगितलं असेल तर तुम्ही कमेंट थांबवू शकता. तुम्ही आलात याबद्दल तुमचे आभारी आहात. उद्या 4-5 वाजेपर्यंत राहुल दळवी बिनधास्त काम करा, मी तुमची 4 वाजेपर्यंतची गॅरंटी घेतोय. पण मका तुम्ही ह्या 2 दिवसात आटपून घ्या, गोळा करून घ्या. तुम्हाला पुढची 25 तारीख खूप परेशान करणार आहे. नाशिकबद्दल योगेश शिंदे सर सांगितलं आहे, खूप पाऊस मोठा तुमच्या भागामध्ये 25 तारखेला देखील होणार आहे. ते आज सुद्धा काही ठिकाणी मालेगाव वगैरे भागात भरपूर झालाय आणि उद्या सुद्धा कदाचित काही ठिकाणी अजूनही वाढेल, पण 24 आणि 25 वाया जाणारी तारीख नाही, ती पाऊसच घेऊन येईल असा अंदाज तुम्हाला दिलेला आहे.
लक्ष्मण चौरे सर, तुमची कमेंट समजली नाही. काळीजा म्हणजे काय आहे? तर सगळ्या भागात महाराष्ट्रातल्या पाऊस होणार आहे यावेळी. नांदूर घाट परिसरात अशोक मुळे सर उद्या सुद्धा पाऊस आहे आणि जवळपास 3-4 दिवस तुमच्या भागामध्ये भाग बदलत तर दिनांक 25 तारखेला सर्वदूर पावसाची नोंद राहील. भोकरदनला 24ला आहे, 25ला आहे, 26ला देखील आहे, 27ला कमी अधिक प्रमाणात पण आहेच. असलम पठाण सर, सिल्लोडसाठी उद्याची तारीख महत्वाची आहे. उद्या तुम्ही कामे करून घ्या, पाऊस तुम्हाला 24-25ला कन्फर्म आहे. उद्या देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. परळी वैजनाथ देखील पावसाचा रडार बनणार आहे. आंधळे सर, तुम्हाला सुद्धा उद्यापासून पावसाचं आगमन आणखीन तीव्र होत जाईल. 24-25 तुम्हाला आणखीन महत्वाची राहील. मेहकरला सुद्धा पाणी 24-25 आहे. 23ला देखील काही ठिकाणी भाग बदलत राहील. आजही काही ठिकाणी ढगांचा आकार मोठा होता, पाऊस पडलेला आहे. नक्कीच राजू कोळी सर धन्यवाद. शेतकरी समृद्धी मिशन वाघांनो थोडं तरी लक्ष द्या. शेतकरी समृद्धी मिशन असा प्लॅन बनवलाय, त्याचे पुस्तकही देखील मला छापायचे आहेत, त्याच्यावरती एक सिनेमा देखील काढायचा आहे, पण ह्या गोष्टीला पैसा लागतो आणि तो पैसा माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे थांबलेलो आहे. मित्रांनो, मला स्वतःचं एक ॲप्लिकेशन करून काढायचं आहे, त्याला 1.5 लाख रुपये खर्च येतोय, त्यासाठी सुद्धा पैसा महत्त्वाचा असतो. तुमची परवानगी जर असेल तर मी हे पैसे गोळा देखील करू शकतो, पण त्याला वाईट मार्गाने जावं लागेल, मला कंपन्याचे प्रचार करावे लागतील तरच तो पैसा माझ्याकडे येईल. प्रामाणिकपणे मी स्वतःच्या खिशातून हा पैसा घालणं म्हणजे मला एखादं एकर विकावं लागेल, अशी कंडिशन आहे. अहिल्यानगर श्रीगोंदा उद्या पण पाऊस आहे काले अजय सर, ठीक आहे. आणि काही रील स्टार आमदाराला शिवाय देतात, खासदाराला शिवाय देतात, शिवाय देऊन चालत नाही. स्वतःचा सिस्टम उभा करा, शिवायतून काय होत नाही, भोगतो नुसतं आपण, भोकू नका. कार्यक्रमच लावायचा आहे पण शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत. हे बघा केदार सर, तुम्ही उद्यापासून ऊस लागवड करायची म्हणताय, सांगितलंय तुमचा मेसेज, पण कुठे करणार आहे मी कसा अंदाज देऊयात? तुम्ही एमपीचे आहात का महाराष्ट्रामध्ये आहात का कुठल्या जिल्ह्यामध्ये आहात, मला असा अंदाज देता येत नाही. तुमच्या भागात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात काय होणार आहे तो अंदाज मी देतोय, त्यामुळे कमेंटमध्ये पूर्ण टाकत चला. हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये सुद्धा घुसणार आहे का सूर्यकांत सर? हा जर पाऊस मार्चपर्यंत एखाद्या वेळेस जर पडत गेला ना तर 26लाच कोरडा दुष्काळ पडू शकतो. मार्चच्या आधी, पाडव्याच्या आधी पाऊस पडणं म्हणजे ओल्या कोरड्या दुष्काळाची लक्षणं आणि पाडव्याच्या नंतर पाऊस पडणं म्हणजे ओल्या दुष्काळाची लक्षणं, हे सरळ सरळ वेदशास्त्रातला अंदाज आहे, हा देखील आपण लक्षात ठेवायचा. नितेश दाने सर, जाऊ द्या ती काय फसवणूक करत, त्या माणसाने स्वतःच्या घरासाठी केले, त्या माणसाने तुम्हाला काही सांगितलं नाही की हे बियाणे घ्या, चुका तुमच्यात. त्या माणसाला चुकीचं ठरवणं हे देखील चूक आहे. आपल्याला कोण नाही फसवत, शासन फसवतं, एखादा हवामान अभ्यासक फसवत असेल, त्या चुका आपल्या आहेत, आपण वेळेत, ठीक आहे. जर चांगली गोष्ट असेल ना तिला प्रचार करायची गरज पडत नाहीये, ते ऑटोमॅटिक तुम्ही प्रचार करताय की हे औषध आम्हाला फवारणी रिझल्ट आलाय, तुमच्या शेजाऱ्याला सांगताय वगैरे वगैरे सांगताय. ज्या ब्रँडेड कंपन्या तुम्ही आज त्याचं बियाणं वापरताय त्यांनी कधी प्रचार केला नाहीये, ज्या नवीन येतात का त्या प्रचार करतायत.
आणि त्या फसव्या असतात. ते एक बार असा धमाका करतात, खूप लुबाडून घेतात, त्याला 20 वर्ष पुन्हा यायची गरज नाही आहे. 10 वर्ष त्यांना पुरेल एवढी कमाई करतात एका वर्षामध्ये, आणि पुन्हा 5 वर्षांनी ते येतीलच, पण नाव बदलून येतील, तुम्हाला ते समजणारही नाही आहे. या गोष्टीमध्ये आम्ही आहे. सुभाष कुलकर्णी सर, उद्या संध्याकाळपर्यंत पाऊस, पण बघा तुमची कमेंट अशी आहे की तालुका जिल्हा तुम्ही सांगतच नाहीये. विजय खैरे सर, सिंदखेड राजाला देखील 24-25चा पाऊस भरपूर आहे. उद्या पण भाग बदल पद्धतीनं स्थानिक वातावरणाचा राहील. पाचपुली सर, जय शिवराय, आज झाला असेल काही ठिकाणी तुमच्या परिसरामध्ये. जामनेर खानदेश 24-25 फुल पाऊस आहे तुमच्या भागामध्ये. विशाल कोळी सर, कदाचित एखाद दोन गावं सुटतील. बघा निसर्ग आहे, भर पावसाळ्यात तुम्हाला सोडत जाईल काही ठिकाणी, त्यामध्येही सोडेल, पण सोडण्याची व्याप्ती कमी आहे, घेण्याची व्याप्ती जास्त आहे, हे लक्षात घ्या. तालुका वडवणी जिल्हा बीड उद्या पाऊस आहे. परतूर उद्या पाऊस आहे. त्यानंतर 3 दिवस पाऊस राहील. निवृत्ती बोराडे, माझ्यासोबत राहू नका, माझ्यासोबत नाही मी तुमच्यासोबत आहे, अशा पद्धतीने तुम्हाला काम करायचे. शेतकरी समृद्धी मिशन तुमचाच आहे, तुम्हाला त्या पद्धतीनं मी काय म्हणतो, एका शेतकऱ्याने एक माणूस जरी कन्व्हिन्स केलं ना, एक माणूस जरी लय झालंय. तुमच्या लक्षात येतंय का, ज्यावेळेस तुम्ही बियाणं घेताय तुमच्या खिशातला पैसा जातोय, ज्यावेळेस तुम्ही खत घेताय तुमच्या खिशातला पैसा जातोय, तुम्ही फवारणी घेताय औषधाला घेताय त्यावेळेस तुमच्या खिशातून पैसा जातोय. पण ज्यावेळेस तुम्ही खळं करताय आणि ते मार्केटला विकायला जाताय त्यावेळेस त्यांच्या खिशातून पैसा जातोय. म्हणून दुसऱ्या देशातली मार्केटमध्ये सोयाबीन आणली जाते, दुसऱ्या देशातली तेल आणलं जाते. ठीक आहे, तर बघा अशा कधीच आहे. मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये 2GBT आहे, फक्त एक मिनिट सांगा, सगळ्याच्या हवामानाच्या कमेंट घेईल मी. महाराष्ट्रामध्ये 2GBT आहे म्हणजे BG2, ठीक आहे. आणि सोयाबीनचं जर बघितलं तर साधारण सोयाबीन आहे आपल्याकडे, ठीक आहे. तर जी सोयाबीन ज्या आपण ज्या पिकवतो, पण ज्या अमेरिकन असेल किंवा आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये जे काही BG6 आहे, ठीक आहे, 6 आहे. मला एक सांगा, तिथल्या बियाणं आपल्याकडे चालत नाही, पण तिकडल्या गाठी कसं काय चालतात? जी सोयाबीन आमच्याकडे परफेक्ट येऊ शकते, 5G वगैरे जे काय निघल्यात त्यांचं तेल आमच्या भारतामध्ये चालतंय, मग तेल आम्हाला पेरायला का चालत नाही? हा प्रश्न तुम्ही विचारत नाही, तो प्रश्न आपला शेतकरी समृद्धी मिशन विचारेल. त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन लय जबरदस्त बनवलं आहे की तुमचं डोकं मात्र हँग होऊन जाईल, इतकी माहिती याच्यामध्ये काढलेली आहे. वाटल्यास ते पुस्तक मी छापेन, त्या पुस्तकाची काहीतरी 10-20 रुपये किंमतही ठेवीन, ज्यामुळे माझा त्या पुस्तकावरती झालेला खर्च निघून जाईल. पण ही गोष्ट आपल्याला करायची, पण पुस्तक छापण्याची वेळ यायला नाही पाहिजे. तुम्ही जर ह्या गोष्टीला कदरलेला असाल ना, तर तुम्ही एक एक व्हॉट्सअप ग्रुप शेतकरी समृद्धी मिशन नावाने आजपासून बनवायला सुरुवात करा. तालुक्या पातळीवर, जिल्ह्या पातळीवर एक असा परफेक्ट इमानदार माणूस उभा करेल आणि शेतकरी कनेक्ट करल्याशिवाय राहणार नाही. सर पाऊस किती दिवस राहील, मार्चपर्यंत कसा राहील, पेरणीचे नियोजन सांगाबद्दल करा. श्रीमंता धसाळ सर, तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. 3-4 दिवस मोठा पाऊस आहे आणि मार्चमध्ये सुद्धा पाऊस असेल. मला त्याचा रिपोर्ट काढायचा आहे, पण सध्या कापसाचा सीझन आहे, लोकांचे कापूस घरात येऊ द्या. माझं इथेच सध्या लक्ष अडकलेलं आहे. थोडंसं 27 नंतर वातावरण कमी झालं, 3 दिवसात रिपोर्ट काढतो आणि अख्ख्या 5-6 महिन्याचा रिपोर्ट तुम्हाला देऊन टाकतो, काळजी करू नका. दर्यापूर अमरावती परिसरामध्ये 25 तारीख देईल तुम्हाला मी, त्या अगोदर 24-25ला देखील होणार आहे, पण 25 तारीख कन्फर्म आहे. माणिक पाऊल सर आपल्या भागामध्ये उद्याच पाऊस येणार आहे, 3 दिवस पावसाचे असतील. शेतकरी समृद्धी मिशनमध्ये या भावांनो, शेतकरी समृद्धी मिशन जबरदस्त आहे. तुम्हाला समृद्ध करणारा मार्ग म्हणजे शेतकरी समृद्धी मिशन आहे. कडाष्टीचे पुढचे 3-4 दिवस पावसाचेच आहे. ज्ञानेश्वर शिवाजी खडेकर 2 दिवस तरी जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवा, पाण्याची प्रभाव वाढणार आहे. 23, 24, 25 हे त्या 3 तारखा तुम्हाला मोठ्या पावसाच्या असतील. हा, भलेही त्या एकदमच येणार नाहीयेत, रात्रीच्या येणार आहे, रात्रीच्या वेळी दिवस महत्वाचे येईल. मोरे सर, नेवासाला पाऊस आहे उद्या परत. आमच्या गावचे सरपंच भाऊराव मुखे यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी सरपंचाला स्वागत करा आपल्या लाईव्हमध्ये. पाऊस 3 ते 4 दिवस चांगल्या पद्धतीने आहे. शेतकरी समृद्धी मिशनला कनेक्ट व्हा, समृद्ध व्हा. आज तुमच्या परिवाराचा विचार करतोय, जर तुम्ही निव्वळ डोकं नाही लावल्या गोष्टीमध्ये तर मला माझ्या परिवाराचा विचार करावा लागेल, कारण की तुमचा तुम्हाला भलं करून घ्यायचं नसेल तर मला माझं भलं करून घ्यावं लागेल. 1 वर्षाचा अजूनही मी टाइम देतोय, एका वर्षामध्ये जेवढं होईल तेवढं करूयात. जर एका वर्षात नाही सुधारलो तर मग काय पुढे सुधारणार आहेत आपण. आणि एवढा उठाव या अगोदर शरद जोशी यांनी घेतला होता, त्याच्यानंतर मी माझा प्रयत्न करतोय. बाकी कोणी रील स्टार असतील, कोणी काय बोलत असतील, हे बोलण्यापलीकडे काहीच करणार नाहीये. त्यामुळे कृतीतून करून दाखवायचे, आपल्याला उठून बघायचे, त्यामुळे ह्या गोष्टी करा. माधू फलके सर, पाऊस अजून 5-7 दिवस आहे, त्यानंतर दुसरा टप्पा नोव्हेंबरमध्ये येणार आहे. पाऊस हा 2 महिने तरी लहान जोपर्यंत विजत नाही तोपर्यंत हा पाऊस येतच राहील. त्यामुळे पेरण्या तुम्ही जसं जसं वापस होईल तसं तसं करा, जे व्हायचं ते होईलच. कोळपे हाणू आपण, फवारण्या करू, पण पीक कसं तरी आणू. जर नाहीच पडलं तर पेरणी उशीर होईल. आपल्याकडे एक संकट नाही ना, खूप संकट आहेत. पेरा तिकून पावसात भिजाईन, नाही पेराव तिकून पेरणी लेट होईल. ठीक आहे, ज्यांना असं वाटत असेल आम्हाला पाऊस नेहमी सोडतो, त्यांनी पेरण्या सुरू केल्या तरी हरकत नाही, पण हा माझा सल्ला नाही आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. गोपाल सावे सर, हायवे 25 तारीख. नेमकं मिटकरी सर समजलंच नाहीये, तुमचा फोनही येत राहिला मला, तू घेता नाही आला. गोपाल सावे हायवे 25 किलोमीटर, 25 तारखेला पाऊस सुद्धा आहे तुमच्या भागामध्ये. <coughs> पैठण उद्या पण आहे बनकर सर, परभणीला उद्या पाऊस आहे बोरसे सर, म्हणजे 23, 24, 25 3 दिवस चांगले पावसाचे आहेत. बघा आता शेतकरी समृद्धी मिशनचे ग्रुप्स बनवा आणि ग्रुप बनवण्यासाठी काही लागत नाही, फालतू ग्रुप डिलीट करून टाका. शेतकरी समृद्धी मिशनचे आपल्या गावानुसार ग्रुप बनवा, त्याला एक कनेक्ट करू आपण, एक साखळी मोठी तयार करूयात. बस झाला आता जातीसाठी एकदा मातीसाठी उठायचंच आणि शेतकरी समृद्धी मिशन कनेक्ट करायचं आहे. जर असाल कुठल्या राजकारणामध्ये अडकलेला, माझं बंधन नाही, खुशाल प्रचार करा, काही घेणं देणं नाही, आणि पण आपल्या शेतकरी समृद्धी मिशनसाठी वेळ द्या. ठीक आहे.
तर मित्रांनो, लाईव्हची वेळ पूर्णपणे संपलेली आहे. ठीक आहे, 4 जणांनी स्टार पाठवला, याचा अर्थ माझी बातमी त्यांना आवडली आहे. स्टार पाठवणारे धन्यवाद. नंदुरबार सांगा ना, नंदुरबार जिल्ह्याला दादा 25 तारीख येतोय रवी मोरे सर. ठीक आहे, तुम्ही सुद्धा एक ग्रुप बनवा. धारवा यवतमाळ तुम्हाला 24 आणि 25 तारीख येतो निमकर सर, येणार पाऊस तुमच्या भागामध्ये. विलास चव्हाण भेंडाळकर तुमच्या घनसावंगी परिसरात आजही झालाय, उद्याही होणार आहे आणि परवा 24 आणि 25 जास्त आहे. संतराम भालके सर, न्यायदेवीमध्ये कराच तुम्ही, पाऊस 24-25ला आहे तुम्हाला, पण मला प्रत्येक ठिकाणी हिंडणं होणार नाही, कारण की गाडीचा खर्च खूप असतो आणि गावांची तालुक्याची संख्या खूप आहे.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.